परत
आमदार जितेंद्र आव्हाडांवर अटकेची टांगती तलवार...खोट्या गुन्ह्याचा कट रचणे भोवले विनयभंगाचा गुन्हा मागे घेण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी पीडितेविरुद्ध रचलेल्या षडयंत्राचा पर्दाफाश. इस्टेट एजंट महिलेला बेड्या तर आव्हाड व त्यांच्या दोघा वकिलांसह २२ जणांवर गुन्हा दाखल. अभियंत्याला बंगल्यावर नेऊन बेदम मारणे, चित्रपटगृहात शो बंद पाडून प्रेक्षकाला बदडणे, महिलेचा विनयभंग करणे असे नाना कारनामे करणारे राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार जितेंद्र आव्हाड यांना खोट्या गुन्ह्याचा कट रचणे चांगलेच भोवले आहे. ३५४ अंतर्गत स्वतःवर दाखल झालेला विनयभंगाचा गुन्हा मागे घेण्याकरिता याच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पीडित महिला रिदा रशीद हिच्याविरुद्ध रचलेल्या षडयंत्राचा अखेर पर्दाफाश झाला. या खोट्या गुन्ह्याप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड व त्यांच्या दोघा वकिलांसह कटात सहभागी २३ आरोपींविरुद्ध मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यातील आव्हाडांची कथित हस्तक मुंब्र्यातील इस्टेट एजंट शबाना सोंधी हिला पोलिसांनी अटक केली असून आव्हाड व अन्य आरोपी मात्र मोकाट असल्याने त्यांच्यावर तातडीने अटकेची कारवाई करण्याची मागणी गुरुवारी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत पीडित महिला रिदा रशीद यांनी केली आहे.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज मी विनयभंगाचा केस केलेला एका नेत्यावर. त्याच्यानंतर कसं कट रचून, कसे प्लॅनिंग करून माझ्यावर ॲट्रॉसिटी आधी, त्याच्यानंतर माझ्यावर पीटा पॉस्को, त्याच्यानंतर 420ची तयारी केलेली. त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचं बी समरी आता कोर्टाकडे आहे. पीटा पॉस्कोची बी समरी झालेली आहे आणि समोरच्यांवर सगळ्यांवर FIR झालेला आहे. त्याच्यात 22 लोकं आहेत. 22 लोकं आहेत, 4 लोकं बेलसाठी पळत आहेत. बाकीचे लोकं जे मेन कट रचणारे आहेत त्यांचं नाव जितेंद्र सतीश आव्हाड, बंटी नायक, परवीन पवार, शिवा जगताप असे अनेक आहे. रौनक शेख, शबाना शेख, साईस्ता कुरेशी असे 22 लोकांचे नावं आहेत. त्यांच्यावर केस झाले, त्यांच्यावर पॉस्कोसुद्धा लागलेला आहे. कट रचण्यात त्यांनी कुठेच काय सोडलं नव्हतं का एका महिलाला कसं बदनाम करावं, तिची छोटी छोटी म्हणजे मी जिथे जिथे फिरायची, जेव्हा माझ्यावर पिटा पोस्को झालं, सतीश आव्हाडांनी कुठलीच जागा सोडली नव्हती. मी रस्त्यावर असायची तिथे पण माझ्या मागे लोकांना लावलेलं, मी गाडीमध्ये बसलेले तिथे पण माझे ती व्हिडिओ बनवून त्यांनी ट्विट केलेलं. एवढं केलेलं की क्विता कुराण घेऊन बसलेले की आरोपी को अरेस्ट करो, आरोपी को अरेस्ट करो, मैं पागल हो गया हूँ, मी एडा झालोय, मी कायदा हातात घेईन, माझे कार्यकर्ते कायदा हातात घेतील, असं सगळं व्हिडिओ चालवले त्यांनी. पण बी समरी झाल्याच्या नंतर त्यांच्यावर केस झालेला आहे. एवढीच रिक्वेस्ट आहे पोलिसांना. ठाणे पोलीसवर विश्वास नक्कीच खूप आहे, कारण त्यांनीच जेव्हा हायकोर्टात हा केस गेलेला, झोन 1 DCP जेव्हा गावडेसाहेब होते, त्यांनीच ह्या सगळं खरं कोर्टासमोर आणलेलं. आज पण तेवढाच भरोसा आहे मला पोलिसांवर. हे जे आरोपी आहेत, जे कट रचलेले आरोपी आहेत, ज्यांनी जाग्या जाग्यावर मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलं, त्यांना अरेस्ट करून त्यांना नक्कीच शिक्षा मिळायला पाहिजे. आणि जे झालेलं आहे माझ्याबरोबर, खूप लोक आहेत याच्यात, एवढीच रिक्वेस्ट आहे त्यांना माझी.
मॅडम, हिंदी.